मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय शिवउद्योग सेनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष गुरुदत्त वाडकर व शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे, जिल्हाप्रमुख आनंदराव बापू पवार, जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे, युवा सेना जिल्हाप्रमुख सचिन कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत मिरज येथे आगामी विधानसभा जागा वाटप व रणनीतीबाबत महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये तासगाव तालुका शिवसेना प्रमुख व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे शिलेदार माननीय संजय दाजी चव्हाण यांची तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाच्या उमेदवारीबाबत प्रामुख्याने नाव घेण्यात आले. यावेळी सर्व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघासाठी संजय दाजी चव्हाण यांचे नाव घेतल्यामुळे एकमुखी पाठिंबा देण्यात आला. संजय दाजी चव्हाण यांनी शिवसेनेची एकनिष्ठ राहून शिवसेनेचे विचार घरोघरी पोहोचवण्याचे काम केले आहे व शेतकऱ्यांच्या दूध दराबाबत जी तफावत होती ती तफावत मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या कानावर घालून ती तफावत दूर करून प्रत्यक्षात शेतकऱ्यांना दरवाढ करून दिली व मतदारसंघातील युवकांच्या हाताला काम मिळावे या उद्देशाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उद्योगमंत्री उदय सामंत व जिल्हाप्रमुख यांच्या पाठीमागे लागून एम I D C मंजूर करून आणली. अशा एक ना अनेक विविध कामे केल्यामुळे त्यांच्या या मतदारसंघातून नाव आघाडीवर आहे. यामुळे त्यांचे सर्व स्तरातून जोरदार स्वागत होत आहे व आगामी काळात शिवसेनेचा आमदार होणार हे निश्चित. या बैठकीत सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आज मिरज गेस्ट हाऊस येथे आमच्या सर्व सांगली जिल्ह्यातील पदाधिकारी व वरिष्ठ पातळीचे पदाधिकारी यांची एक व्यापक बैठक आज घेण्यात आलेली आहे. आगामी विधानसभेच्या निव निवडणुकाबाबत चर्चा करण्यात आली आणि माझ्या मतदारसंघात तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात माझ्या नावाची पहिली घोषणा करण्यात आली. त्याबद्दल माझ्या सर्व दोन्ही मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांचा व माझ्या सर्व जिल्ह्यातील जिल्हाप्रमुखांचा यांचा मी प्रथम आभार व्यक्त करतो. जर जर शिंदे साहेबांनी मला जर संधी मिळाली, मिळेलच अशी सगळ्यांनी आशा व्यक्त केलेली आहे आणि मिळाल्यानंतर मी ह्या आपल्या तासगाव व कवठेमहांकाळ तालुक्याचा विकास केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि मला शिंदे साहेबांच्याबद्दल मलाच नव्हे तर अखंड महाराष्ट्राला त्यांच्यावर एक विश्वास आहे की ते जे बोलतात ते करून दाखवतात. आजच्या इतिहासात ज्या ज्या योजना ज्या शिंदे साहेबांनी युतीच्या सरकारमध्ये आणल्या तशा योजनेचं आजपर्यंत ब- इतिहासात कधी असल्या घडल्या नाही, ते त्यांनी घडवून दाखवले. आणि येणाऱ्या विधानसभेला जास्तीत जास्त युतीच्या जागा मोठ्या संख्येनं येतील ही आम्हा सर्व शिवसैनिकांना खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.